हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज गेले होते ऑफिसला. तर तुम्ही म्हणाल कुठल्या वर्क फ्रॉम होमवाले का, तर नाही, दुसऱ्या ऑफिसला, जिथे मी आता हल्ली पी एफचे वगैरे पण कामं करते ना ऑनलाईन, त्या संदर्भात. त्यानंतर येताना म्हटलं थोडंसं shopping करूया. खूप लोकांचं म्हणणं आहे तू सारखी सारखी जीन्स आणि शर्ट टी शर्ट का घालते, एकच कुर्ता का घालते. तर माझ्याकडे shopping भरपूर आहे, पण मला मी सगळ्यात कम्फर्टेबल मला वाटतं असे फुल कपडे, जीन्स, मला फुल शर्ट आवडतात, टी शर्ट्स आवडतात, मला फुल कपडे खूप आवडतात.
तर मी बॅटरी छान वाटते.
तर म्हणून आणि कुर्ते माझ्याकडे भरपूर आहेत, पण म्हटलं अजून थोडीफार shopping करावी म्हणून एक कुर्ता घेतला. आणि हे आहे चंदननगरचं मार्केट पुण्यातलं. तुम्हाला जसं की माहिती असेल, इथं भाज्या अतिशय स्वस्त मिळतात, छान मिळतात. आता बाकी मार्केट मला माहीतच नाहीत, त्यामुळं मला तर हेच छान वाटतं. त्यानंतर इथं आहे सोहम भाव पावभाजी सेंटर. चंदननगर मार्केटला एंटर करताना शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याच्या अगोदरच आहे, जो चौक आहे त्याच्या अगोदरच आहे. तर इथं मस्त मिळते, पुलाव हा मिळतो, याच्यामध्ये भाजी जी मिळते ही पावभाजीची भाजी मिळते आणि यासोबत पुलाव छान वाटतो. अंशा पप्पाने खायला घेतला होता, त्यातनं मी थोडासा घेतला आणि मस्त आहे, टेस्ट करायला छान वाटला मला पण. पण मी एवढे थकले होते की खाऊ नये असं वाटलं. या दोघांनी मस्तपैकी खाऊन घेतला. नंतर आम्ही गेलो, इथं sareesale चालला होता तो बघायला.
या दुकानाचं सेल चालू आहे चंदननगरला आणि याचा पत्ता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. खूप भारी भारी व्हरायटीज आहेत. तर दादा कसे कुर्ते आहेत सांगा.
टू फिफ्टी का है,
हां, टू फिफ्टी का
फाइव फिफ्टी का है, फाइव हंड्रेड का है, सब अलग अलग है. तीन थ्री हंड्रेड का है, सब अलग अलग रेट का है.
सेल है ना?
बहुत भारी
एक हाथ खोल के दिखाइए.
ये देखो, बहुत भारी भारी डिजाइन है.
हाँ, जो पीस खुला हुआ है वो दिखाइए एक हाथ. हाँ, खूप भारी आहे. ॲक्च्युली मी ना घेतली.
देखो, हिंदुस्तान भर में आएगा देखो.
हां, खूप भारी आहे व्हरायटीज, खूप मस्त आहे. जर मी आधी कुर्त्या घेतल्या नसतं तर मीच घेणार होते, पण मी आधी घेतल्या आणि मग मला कळलं की इथं सेल चालू आहे आणि खूपच भारी आहे आणि रिजनेबल रेटमध्ये आहे, फिक्स रेटमध्ये आहे. खूप मस्त आहे. ज्यांना कोणाला यायचं त्यांनी घेऊन जा.
गुजरात साड़ी सेल, चंदन नगर और अपने बा अपने शिवाजी मार्केट, सब्जी मंडी के पास.
शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे ना आपला चंदननगरचा, त्याच्यापासून राईट साईडला आतमध्ये यायचं, तिथं गुजरात साडी सेल लागलेला आहे.
या दुकानात यायचं मला जास्त वेळ ह्यासाठी लागला, मी ह्या साड्या तिथं अडकवलेल्या बघितल्या म्हणून मी आले आणि मी यातली एक साडी घेतली. तर ही साडी आहे एकदम मला लुगडं टाईप म्हणतात ना त्या टाईपमध्ये थोडीशी आहे, सूत तसं नाही आहे आणि ही सहावारी आहे. खरं तर जे लुगडं म्हणतात ना ते नऊवारी असतं आणि माझ्या आमच्या म्हणजे माझ्या वडिलांची जी चुलती होती ती घालायची, तेवढंच मला माहीत आहे. माझ्या आईची मावशी पण घालायची. तर बाकी कोणाला मी हे लुगडं नेसलेलं बघितलंच नाही, कारण हल्ली बायका इतकं जड कोणी नेसत नाहीत लुगडं. आणि मला असं वाटतं की मला कुठं ते मिळतच मिळालंच नाही. मी स्वतःसाठी पण बघत होते, माझ्या आजी सासू पण हेच लुगडं घालायच्या, पण हल्ली असे ओरिजिनल लुगडं सुती एवढं मिळतच नाही. पूर्वी बाळोत्याला बांधलं जायचं मुलांना, लहान मुलांना एकदम बाळोते म्हणून त्याचा वापर करायचा, एवढे उबदार असायचे. खरं तर पूर्वीच्या लोकांनी खूप छान सगळं संस्कृती आपली जपून ठेवली होती. संस्कृती म्हणायला म्हणण्यापेक्षा ना आपल्याला ती वस्तू खरंच छान पद्धतीने वापरात येत होती, तशी होती आणि उबदार होती. त्याच्यानंतर गोधड्या शिवल्या जायच्या. आताच्या साड्यांचं काहीच करता येत नाही, नंतर उबही नसते की आपण गोधड्या शिवू त्याच्या. ब्लँकेटला जी ऊब असते ना, गोधडीला जी ऊब असते ती ब्लँकेटला नसते. तर म्हणूनच कोणाला जर आवड असेल माझ्यासारखी अशा नऊवारी साड्यांमधली, तर लुगड्यासारख्या, तर तुम्ही इथं येऊन घेऊ शकता. तर मी हे घेतले, हातात होतं ते. बाकी हिरव्यागार पण साड्या होत्या तिथं, बघू शकता. हे पॅटर्न आहे तिथं. कुणाला ह्या साड्या दुसरीकडे कुठे मिळत नसेल, इथून घ्यायच्या असतील त्यांनी घेऊ शकता. मी प्रमोशनसाठी सांगते वगैरे असं काही नाही, हे कुठलाही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे. तर तिथे गेल्याच्या नंतर माझं माझे व्लॉग चॅनल आहे, हे काका होते, ते म्हणाले व्हिडिओ बनवा म्हणून बनवला, बाकी काही नाही. कोणाला हवं असेल तर चंदननगर चौक जो आहे तिथे ह्या गुजरात साडी सेल आहे, तिथून घेऊ शकता. तुम्हाला या साड्या हव्या असतील तर तिथं खरंच छान आहेत, रिजनेबल रेटमध्ये सेलमध्ये आहेत. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करायला विसरू नका व्हिडिओ कसा वाटला.